नमस्कार, मी अनन्या, अनन्या डायरीमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघताय आज आम्ही कुठे गेलेलो, ह्याच्यावरून कळलंच असेल. आता चला, पुढचा व्हिडिओ तुम्हीच बघा.
काय रे, काय होय बोक्या, काय होय?
तुला देतेस ते.
हा, कशाला?
काय माझ्या डोक्यावर पाडवतेस की कसं काय?
चुकून आलं ते, आता आहे बघ.
मी ते आता काय केलंस ना, माझ्या अंगावर लाकडू पाडवलंस, ते सगळं रेकॉर्ड झालंय.
रेकॉर्ड सगळं कसं रेकॉर्ड? तुझ्या तुला चार काय?
तुझ्या माझ्या पुरते.
तुझ्या पुरती एक ठेवते मोळी.
तोली.
तुला कळेल मग. आम्ही लहानपणी आम्ही तुझ्याकडे असताना जंगलात जायचो.
हा हा, असू दे.
तिकडे खामकरवाडीच्या घरी, आणि तिकडनं एवढ्या मोठ्या मोठ्या मोळ्या आणायच्या.
ये हमारी एक्सपर्ट ईश्वर जो लाकूड निकाल रही है.
ईश्वर.
हा, काय चाललंय काय तुझं आता हे लाकूड?
तुझ्या तू आता ज्या रेसिपी करणार ना तुझ्या चुलीवर,
हा हा, असू दे, कळलं, माहितीये.
त्याच्यासाठी ही छोटी छोटीशी लाकडं.
होय. ही छोटी छोटीशी लाकडं म्हणतेस तू? ही एवढी छोटी छोटीशी लाकडं, ही छोटी आहेत.
तोडायची ती आता. चला मोळी. तो बघ, बंद कसा काढतात काकी. त्या झाडाचं नाव काय सांग?
नाही माहिती.
बंद काढतायत त्या.
नाही माहिती.
काय माहिती आहे तुला मग?
कपाळ.
कपाळ पण नाही तुला माहिती.
हे बघ.
दिंडा, दिंडा काय म्हणतात?
हे बघ.
दिंडा.
हे बघ, हे बघ, इसे देखो सर्पेश्वर.
कसं बघ त्याचा आकार आहे ना.
हा हा, उलटी कोयती कोणी मारली ना ती?
ए बाई, घेऊ नको कोयते.
धर, हे घे बंद. अनन्या, तुझी भारी केवढी होणार आहे आणि तुला बंद बघ केवढे मिळाले. आधी बघूया केवढे होतात ते.
कर.
हे तोडते.
कारण आपली मोळीच एवढी आहे.
छोटूशी आहे ना.
मी शोधलेली छोटी छोटी लाकडं आणि हिने शोधलेली मोठी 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 लाकडं हीच आता आपल्या मोळीची आहेत. है ये है, अभी ये है. बघूया काय बांधते, कसं बांधते.
अशी ठेवायची चांगली.
हा हा, ए हा बघ हा बघ हा बघ हा बघ इंगळ्या.
कोण?
हा बघ कसं आहे ते बघ, बघ ना ते कसं आहे ते बघ. रोल रोल गुंडाळीश्वर झाले त्याचा तो. इकडची लाकडं संपत चाललेत.
हे तोडायला लागेल.
मी तोडलेली नाही ती, अशीच छोटी छोटी होती.
गोळा केलेली.
आता ही मी
ही तुझ्या छोट्या चुलीला अगदी परफेक्ट.
परफेक्ट आहेत. ते या लाकडाचा आकार बघ ना, आकार.
कोणती?
हे बघ,
नाही, बास झाली.
ही बघ,
ही अनन्या नेल तेवढी. डोक्यावरून जायला हवेत, नाही तर दमतील मॅडम आमच्या. होय की नाही? एवढ्याशा कशा नेऊ?
ही अशी कशी पायान तोडलीस तू?
ते कसं आलं ते?
हे बघ, डायरेक्ट इकडून छपॅक नाही झालं. <laughs> होय कोयता नको केलं छपॅक हिने. आता ही आपली इवलीशी टिवलीशी मोळी तयार आहे.
आता तिला काय करूया?
बंधूया.
बांधू. बस झाली? बस.
बस झाली आपल्याला. बांधता येते काय गाठ?
होईल. उसमें क्या है?
कशी दाखव जरा, कसं कसं
काय?
कसं गेलं दाखव जरा.
हे असं केलं.
कसं हे असं बांधलंस?
त्याचं हे केलं.
इकडून
इकडून बाहेर काढलं.
हे पण इकडून बाहेर काढलं.
हे असं घरी जाईपर्यंत ते टिकायला हवे ना.
चलो.
जरा चिंबूळ बनवता तुम्ही.
हाय हाय हाय.
अं? जमेल ना?
हा दे दे.
देऊ? उचल एकटीने. जमेल? अगं तो खालचा बेस आहे तो.
चिंबू पळत आला पण.
पहिला प्रयत्न अनन्याने स्वतः घेण्याचा कायला
फेल, फ्लॉप.
असं कसं घेतेस? जमेल ना मॅडम? चला. काकींची बघ एवढी मोठी आहे ती. आणि तू अजून एवढी मोठी घ्यायला हवीस.
केवढी?
ते बघ काकीने एवढी.
उद्या उद्या बाय.
हा उद्या ये परत.
उद्या लवकर येऊया बाय.
हा.
उद्या उठूया,
कुठे? मला नाही दिसत.
ती बघ, ती बघ.
हा हा हा, ते तिकडे आहेत, ते दिसणार नाही. आणि
हिला आहे ना, म्हणजे माझ्या हिला, ती जी एवढी एवढी माझ्या एवढी असताना दिदी, मावशी, माई आणि त्या सगळ्या जायचं ना रानात ही सगळी लाकडं गोळा करायला, त्याचा एक्सपिरियन्स हिला मला द्यायचा होता, म्हणून मला इकडे इकडे घेऊन आली ही. ही नाही आली, मला या काकीसोबत पाठवलं आणि ही शेवटी आली मागून.
मग बरोबरच आहे. एक्सपिरियन्स सगळ्याचा घ्यायला हवा.
हा हा ठीक आहे.
चल मग आम्ही आणायचो की नाही तुला कळायला हवं.
हा चल चल.
आम्ही किती कामं करायचो ते. नुसतं इथे येते सालका इकडे शशीबाबाकडे आयतं खायला, काय कामं नाहीत धामं नाहीत.
चुप ना.
आता तुझ्या चुलीवर जेवण बनवशील की नाही?
हा हा ठीक आहे चल.
चल कुठे?
ती बंबल घालायची लाकडं असतात ना, ती मी माझ्या चुलीत घालत होते.
मग आता ही स्वतःची घालशील ना? एवढी मेहनतीन करून कापून तोडून तोडलेत मी, गोळा केलेस. पण कसं वाटलं तुला सांग?
चांगलं आहे, चांगलं आहे,
चांगलं आहे की छान वाटलं?
चांगलं आहे.
चांगलं वाटलं.
उद्या येईन परत.
परत ये.
तेव्हा दीक्षा होती ना, तेव्हा मी या बांधावरून उड्या घालायचो.
चाल.
बांधावरून.
चला, घर जवळ आलं आपलं. Tata, bye bye.
Bye bye.
परत एकदा हे बघ म्हणून.
हे बघ. हेंगा.
आयशीन आणले हे होत्या, तेच तिला दाखवायचं होतं ना.
अरे तू हे ग.
टाक की.
टाक जोरात.
Very good Ananya.
हा, बस जा.
I love you.
हा हा.